पण हे जे सर्वसामान्य माणसांचं आयुष्य आहे, विशेषतः आता फॉर एक्झाम्पल ठाण्यातलं जर बघितलं तर यामध्ये ना अनेक जण महानगरात येतात, ती स्वप्न घेऊन येतात. ती स्वप्न घेऊन आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा अडचणीचा मुद्दा अनधिकृत बांधकाम. म्हणजे तुम्ही ठाणे महानगरपालिका क्षेत्रातल्या अनधिकृत बांधकामासंदर्भात सातत्यानं आवाज उचलतायत. महाराष्ट्राच्या बाबतीत जर आपण विचार केला तर अनेक शहरांमध्ये हा अनधिकृत बांधकामांचा मुद्दा आहे, प्रॉपर टाउन प्लॅनिंगचा जो आहे मुद्दा तो मुद्दा आहे. तर मग अनधिकृत बांधकामांना एकीकडे प्रोत्साहन द्यायचं आणि दुसरीकडे स्मार्ट सिटीच्या गप्पा मारायच्या.
बेसिकली आपल्या हाऊसिंग पॉलिसीज आपल्याला बदलाव्या लागतील. आपल्याला स्वस्तात ती घरं निर्माण करावी लागतील. कुठल्याही माणसाला अनधिकृत बांधकामामध्ये घर घेणं हे त्याच्या म्हणजे त्याला आवडत नाही, पटत नाही. पण घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नात तो स्वतःला उद्ध्वस्त करून घेतो. कार्यकर्त्यांची फळी उभारण्या करण्यास करण्यासाठी म्हणून जर तुम्ही अनधिकृत बांधकामांचा वापर करणार असाल आणि त्याच्यातनं मिळणाऱ्या पैशातनं राजकारण करणार असाल तर that is not acceptable. पण जर हे सगळं घडत असताना कोणी डोळे उघडून बघणारच नसेल, आता शाखा शिवसेनेची शाखा उद्धव ठाकरेंची ती ताब्यात घेतली साडेचार वाजता, साडेसात वाजता जमीनदोस्त करून टाकली आणि दुसऱ्या दिवसापासून त्या शाखेचं काम सुरू झालं. ना कधी आयुक्त बघायला गेले, ना कोणी पोलीस आयुक्त बघायला गेले, ना कलेक्टर बघायला गेले, ना तिथले कधी ऑफिसर्स बघायला गेले. बिनधास्त चालू आहे शाखेचं बांधकाम.